ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुरु परंपरेचे योगदान महत्वाचे. परमपूज्य प्रभूदेव महाराज. हिप्परगी येथे सद्गुरू समर्थ संगमेश्वर महाराजांचा पुण्यस्मरणोत्सव सप्ताह सोहळा. जगाच्या इतिहासात भारतीय आध्यात्मिक संस्कृती श्रेष्ठ असल्याने माणुसकी धर्म टिकून आहे. धर्माला अध्यात्माची जोड मिळाल्यामुळे अनेक परंपरा राष्ट्र उन्नती, आत्मउन्नती, समाज उन्नती साधण्यासाठी गुरुपरंपरेचे योगदान महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन इंचगिरी संप्रदायाचे हिप्परगी मठाचे परमपूज्य प्रभूदेव महाराज यांनी येथे बोलताना केले.
हिप्परगी येथे सद्गुरू समर्थ संगमेश्वर महाराजांचा चौऱ्याण्णवा पुण्यस्मरण उत्सव सप्ताह सोहळा नुकताच संपन्न झाला. यावेळी श्री विमल ब्रह्म या विषयावर प्रवचनपर मार्गदर्शन करताना ते बोलत होते. या प्रसंगी माजी आमदार जी एस न्यामगौंडा व परमपूज्य काडसिद्धेश्वर महाराज, शंकर महाराज, गजानन महाराज, मंजुनाथ महाराज, सुदर्शन महाराज, आनंदसिद्ध महाराज सह महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील साधू संत उपस्थित होते. प्रभुदेव महाराज बोलताना पुढे म्हणाले, आजच्या धावपळीच्या जीवनात सामान्य माणसाचे जीवन सार्थकी बनण्यासाठी परमेश्वराचे नाव जप श्रेष्ठ आहे. परमेश्वराचे अस्तित्व नामस्मरणात असल्याने ते सर्वांना शक्य आहे. परमेश्वर हा विमल आहे, तो सर्वत्र अणुरेणूमध्ये आहे. मानवाने देवाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणं गरजेचं असून चित्तशुद्धी मनशुद्धी करण्यासाठी नामस्मरणाचा सराव करीत अंतर्मुख होणे गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. या पुण्यस्मरण धार्मिक सोहळ्यात दासबोध वाचन, प्रवचन, कीर्तन, सर्वधर्म संमेलनासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. सोहळ्याची सांगता पुष्पवृष्टीने झाली. या कार्यक्रमास महाराष्ट्र, गोवा, आंध्रसह विविध राज्यातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांसाठी निरंतर अन्न प्रसादाची सोय करण्यात आली होती. MAHANKARYA NEWSसाठी सचिन माने, कागवाड.